नमस्कार, rashifal मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या आहेत जगातील सर्वात श्रीमंत राशी. 1 में पासून पुढील 21 वर्ष वाऱ्याच्या वेगाने बदलणार यांचे नशीब. मित्रांनो, 1 में 2024 पासून पुढे येणारा काळ या 6 राशींच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी ठरण्याचे संकेत आहेत. 1 में पासून पुढे अतिशय शुभ काळाची सुरुवात या राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये होणार आहे. कारण मित्रांनो, 1 में रोजी ग्रह नक्षत्रामध्ये अतिशय अद्भुत असा बदल घडून येणार आहे. ज्योतिषानुसार वेळोवेळी ग्रहांच्या स्थितीमध्ये वेगवेगळे परिवर्तन होत असते. कधीकधी हे परिवर्तन काही राशींसाठी अतिशय नकारात्मक तर काही राशींसाठी अतिशय शुभ ठरणार आहे. पण यावेळी होणारे राशी परिवर्तन या 6 राशींच्या जातकांच्या जीवनामध्ये अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे. कारण ज्योतिषामधील सर्वश्रेष्ठ ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार वेळोवेळी ग्रहांचे राशी परिवर्तन होत असते, ज्याचा प्रभाव संपूर्ण 12 राशींच्या जातकांवर दिसून येत असतो. प्रत्येक राशीच्या जातकांच्या जीवनावर याचा वेगवेगळा प्रभाव दिसून येत असतो. अशाच प्रकारे मित्रांनो, ज्योतिषामध्ये गुरु हे अतिशय महत्त्वपूर्ण ग्रह मानलेले आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण भूमिका गुरु बजावत असतात. जेव्हा गुरुग्रह आपली राशी बदलत असते तेव्हा त्याचा प्रभाव प्रत्येक राशीच्या जातकांच्या जीवनामध्ये निश्चितच पडत असतो. गुरु 13 महिन्यापर्यंत कुठल्याही एका राशीमध्ये भ्रमण करतात आणि त्यानंतर ते राशी परिवर्तन करत असतात. देवतांचे गुरु म्हणजे गुरु बृहस्पती 1 में रोजी राशी परिवर्तन करणार आहेत. गुरु वृषभ राशीमध्ये प्रवेश करणार आहेत. 1 में 2024 रोजी दुपारी 2:29 गुरु आपली राशी बदलणार आहेत, म्हणजे ते वृषभ राशीमध्ये गोचर करतील. गुरु ग्रहाला विस्तार, प्रगती, ज्ञानाचे कारक मानले जाते. ज्यांच्या पाठीशी गुरुचे पाठबळ असते त्या जातकाच्या जीवनामध्ये कधीही कशाचीही कमतरता त्यांना भासत नाही. गुरुग्रहाचा जातकाच्या जीवनामध्ये अतिशय सकारात्मक प्रभाव पडत असतो. सध्या परिस्थितीमध्ये गुरु हे मंगळाच्या राशीमध्ये विराजमान असून उद्या ते शुक्राच्या राशीमध्ये प्रवेश करतील. गुरुच्या शुक्राच्या राशीमध्ये होणाऱ्या या राशी परिवर्तनाचा अनेक राशीच्या जातकांना मोठा लाभ प्राप्त होणार आहे. संपूर्ण नवग्रहामध्ये गुरु अतिशय शुभ ग्रह मानले जातात आणि गुरुची कृपा जेव्हा ज्या राशीच्या जातकांवर बरसते तेव्हा त्या राशीच्या जातकांचा भाग्योदय घडून यायला वेळ लागत नाही. गुरुग्रह हे धनु आणि मीन राशीचे स्वामी मानले जातात. त्यामुळे त्यांना ज्ञान, शिक्षा, संतान, धार्मिक कार्य, पवित्र स्नान, दान, पुण्य, शिक्षा आणि वृद्धीचे कारकग्रह मानले जातात. गुरु बृहस्पती हे 27 नक्षत्रामध्ये पुनर्वसू, विशाखा आणि पूर्व भाद्रपदा नक्षत्राचे स्वामी मानले जातात. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये गुरु या राशींच्या जातकांना विशेष शुभफल देणार आहेत. गुरुच्या सकारात्मक प्रभावामुळे सर्व सुखांची प्राप्ती यांना होणार असून मान, सन्मान, पदप्रतिष्ठेमध्ये वृद्धी होणार आहे आणि अविवाहित जातकांच्या जीवनामध्ये विवाहाचे योग सुद्धा जमून येणार आहेत. येणाऱ्या कालावधीमध्ये सर्वच दृष्टीने यांच्या जीवनामध्ये मोठी प्रगती घडून येणार आहे. आता इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीतील यश या राशींच्या जातकांना प्राप्त होणार आहे. तर चला, वेळ वाया न घालवता पाहूयात कोणत्या आहेत त्या भाग्यवान राशी आणि त्यांना कोणते लाभ प्राप्त होणार आहेत. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या जातकांसाठी 1 में पासून पुढे येणारा काळ विशेष फलदायी ठरण्याचे संकेत आहेत, कारण खुद गुरुची विशेष कृपा आपल्या राशीवर बरसणार असून गुरुचे पाठबळ मिळणार असल्यामुळे प्रत्येक क्षेत्रामध्ये घवघवीत यश आपल्याला मिळणार आहे. मानसन्मान, पदप्रतिष्ठेची प्राप्ती होणार आहे. आर्थिक प्राप्तीमध्ये चांगली सुधारणा घडून येणार असून अनेक दिवसापासून जीवनामध्ये चालू असणारी आर्थिक टंचाई आता समाप्त होणार आहे. घर परिवारामध्ये धनधान्य आणि सुख समृद्धीची भरभराट होणार आहे. गुरुचे पाठबळ असल्यामुळे ज्या क्षेत्रामध्ये प्रवेश कराल त्या क्षेत्रामध्ये यश आपल्याला मिळणार आहे. जिथे पाय ठेवाल तिथे आपल्याला यश प्राप्त होणार आहे. प्रत्येक पावलागणित आपल्याला यश प्राप्तीची सुरुवात होणार आहे. हा काळ खरंच आपल्या प्रगतीचा काळ असणार आहे. आपले संकल्प, आपल्या योजना, आपले मनोरथ, आपल्या मनोकामना या कालावधीमध्ये पूर्ण होणार असून वैवाहिक जीवनात आपल्या जोडीदाराचे सुख आपल्याला प्राप्त होणार आहे. पारिवारिक सुख आपल्याला मिळणार आहे. त्याबरोबरच संततीच्या जीवनामध्ये सुद्धा आनंद, प्रसन्नता निर्माण होणार आहे. यानंतर आहे कर्क राशी. कर्क राशीसाठी गुरुचे राशी परिवर्तन अतिशय लाभकारी ठरणार असून गुरुचे पाठबळ आपल्याला आता लाभणार आहे. गुरु विशेष शुभ फल आपल्याला देणार आहेत. येणारा काळ आपल्या जीवनातील प्रचंड अशा प्रगतीचा काळ ठरणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मानसिक सुख आपल्याला लाभणार आहे. अध्यात्माची प्राप्ती होणार असून पारिवारिक जीवनामध्ये उत्साहाचे आणि आनंदाचे वातावरण राहणार आहे. कर्क राशीच्या जातकांसाठी ज्या क्षेत्रामध्ये आपण मेहनत घ्याल त्या क्षेत्रामध्ये आपल्याला मोठं यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. अनेक दिवसांच्या इच्छा पूर्ण होणार आहेत. अनेक दिवसांचे मनोरथ पूर्ण होणार आहेत. हा काळ जीवनाला एक नवी दिशा देणारा काळ ठरणार आहे. आता इथून पुढे प्रत्येक क्षेत्रामध्ये नाव, लौकिक, पदप्रतिष्ठा आणि यश प्राप्ती निश्चित आपल्याला मिळणार आहे. घरातील वातावरण आनंदी आणि प्रसन्न असेल. अचानक धनलाभाचे योग सुद्धा या कालावधीमध्ये जमून येऊ शकतात. यानंतर आहे कन्या राशी. कन्या राशीच्या जातकांसाठी गुरुचे राशी परिवर्तन अतिशय शुभ फलदायी ठरणार असून 1 में पासून पुढील अनेक वर्षे याचा लाभ आपल्याला प्राप्त होणार आहे. कन्या राशीच्या जातकांना नोकरी, उद्योग, व्यापार, कला, साहित्य, समाजकारण, राजकारण अशा अनेक क्षेत्रामध्ये घवघवीत असे यश प्राप्त होणार आहे. अनेक दिवसांच्या इच्छा ज्या असतील त्या आता पूर्ण होतील. पती पत्नीमध्ये चालू असणारे मतभेद दूर होतील. प्रेम, आपुलकी, स्नेहामध्ये वाढ होणार आहे. त्याबरोबरच कोर्ट कचेऱ्यामध्ये चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागू शकतो. आपली आर्थिक क्षमता दुप्पट गतीने मजबूत बनेल. ह्या कालावधीमध्ये आपल्या कर्जातून, एखाद्या जुन्या कर्जातून आपण मुक्त होऊ शकता किंवा आरोग्याच्या दृष्टीने देखील हा काळ आपल्यासाठी विशेष लाभकारी ठरणार आहे. आरोग्यामध्ये चांगली सुधारणा घडून येईल. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. स्वतःच्या बुद्धिमत्तेचा योग्य वापर करून जीवनामध्ये मोठे यश संपादन करण्यामध्ये आपण सफल ठरणार आहात. यानंतर आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या जातकांसाठी अतिशय शुभ फलदायी काळाची सुरुवात होणार आहे. हा काळ जीवनाला नवी दिशा देणारा काळ ठरेल. आपले अनेक संकल्प आता पूर्ण होणार आहेत. आपल्या योजना पूर्ण होणार आहेत. आपले ध्येय साकार होणार आहे. मान सन्मान, पदप्रतिष्ठेला आतापर्यंत सुरुवात झालीच असेल. हा काळ जीवनाला यशाच्या मार्गावर घेऊन जाणारा काळ ठरणार आहे. गुरुचे पाठबळ असल्यामुळे कार्यक्षेत्रामध्ये मोठी मजल आपण मारणार आहात. उद्योग व्यापारामध्ये मोठे यश प्राप्त होणार असून खाजगी अथवा सरकारी क्षेत्रामध्ये नोकरी मिळण्याचे संकेत आहेत. त्याबरोबरच राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या लोकांसाठी देखील हा काळ अतिशय शुभ फलदायी ठरणार आहे. एकूणच वृश्चिक राशीसाठी येणारे दिवस सुखाचे जाणार आहेत, कारण गुरुचे पाठबळ असल्यामुळे आत्मविश्वासामध्ये देखील मोठी वाढ होणार असून नव्या आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. यानंतर आहे मकर राशी. मकर राशीसाठी हा काळ मोठ्या प्रगतीचा काळ असेल. मकर राशीच्या जातकांसाठी सर्व सुखाची प्राप्ती होण्याचे संकेत आहे. धनधान्य आणि सुखसमृद्धीने आपले जीवन संपन्न बनणार आहे. आत्मविश्वासामध्ये मोठी वाढ होईल, मोठे यश आपल्या पदरी पडणार आहे. करिअर आणि कार्यक्षेत्रामध्ये प्रगतीच्या नव्या संधी चालून आपल्याकडे येणार आहेत. त्यामुळे आलेल्या प्रत्येक संधीपासून लाभ प्राप्त करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. अविवाहित जातकांचे विवाह जमून येणार असून मनासारखा जोडीदार आपल्याला मिळणार आहे. प्रेम जीवनामध्ये आपल्या आवडत्या व्यक्तीचा सहवास आपल्याला लाभणार आहे. शांतीचे आणि समृद्धीचे दिवस आपल्या जीवनामध्ये लवकरच येणार आहे. सुखशांती आणि समृद्धीने आपले जीवन अतिशय सुखी बनण्याचे संकेत आहेत. यानंतर आहे कुंभ राशी. कुंभ राशीच्या जातकांसाठी येणारा काळ मोठ्या प्रगतीचा काळ असेल. गुरुचे वृषभ राशीमध्ये होणारे गोचर आपल्या जीवनामध्ये आनंदाचे नवे रंग घेऊन येणार आहे. सुख समृद्धीची भरभराट घेऊन येणार आहे. कुंभ राशीच्या जातकांना गुरुचे पाठबळ आहे, त्यामुळे यांच्या जीवनामध्ये ज्या आतापर्यंत यांची ध्येय यांनी निश्चित केलेली आहेत ती ध्येय यांना प्राप्त होतील. वाणीमध्ये मधुरता निर्माण होईल. लोकांसोबतचे आपले संबंध चांगले सुधारणार आहेत. व्यक्तिमत्वामध्ये चांगली सुधारणा घडून येणार असून कोर्ट कचेऱ्याच्या कामामध्ये यश प्राप्त होणार आहे. त्याबरोबरच सरकारी कामामध्ये येणाऱ्या अडचणी दूर होणार असून सरकारी कामामध्ये देखील आपल्याला चांगले यश मिळण्याचे संकेत आहेत. हा काळ जीवनातील सर्वात सुंदर असा काळ ठरू शकतो. त्यामुळे कुंभ राशीच्या जातकांनी या काळाचा चांगला उपयोग करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. गुरुचे पाठबळ असल्यामुळे आत्मविश्वासामध्ये वाढ होईल आणि त्यामुळे मोठे निर्णय आपण घेणार आहात. आपल्या ज्ञानामध्ये मोठी वाढ होणार आहे. यानंतर आहे मीन राशी. मीन राशीच्या जातकांसाठी सर्व सुखाची प्राप्ती होण्याचे दिवस आलेलेच आहेत. गुरुचे पाठबळ लाभणार आहे. 1 में पासून पुढचा काळ जीवनाला अतिशय सुखाच्या दिशेने घेऊन जाणारा काळ ठरणार आहे. या काळामध्ये मानसिक तणाव दूर होणार आहे. आरोग्य उत्तम राहणार आहे. आलेली सर्व कामे पूर्ण होणार असून बंद पडलेली कामे सुद्धा पुन्हा सुरू होणार आहेत. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवण्याचे बळ आपल्या स्वतःमध्ये निर्माण होणार आहे. नव्या आत्मविश्वासाने नव्या कामाची सुरुवात आपण करणार आहात. स्वतःमध्ये असणाऱ्या क्षमतेचा भरपूर उपयोग करणार आहात आणि आपल्या मित्राची, परिवाराची देखील आपल्याला साथ मिळणार आहे. उद्योग व्यापारातून नफ्यामध्ये चांगली वाढ होणार आहे. लघु उद्योग करण्यासाठी हा काळ शुभ असून नोकरीच्या दृष्टीने देखील शुभ काळाची सुरुवात असून विद्यार्थी वर्गाच्या जीवनामध्ये आनंदाची भरभराट येणार आहे. स्पर्धा परीक्षामध्ये आपल्याला यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घंटीच्या बटनाला प्रेस करा. धन्यवाद.